अ, मित्रांनो, असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा, लाईक करा, शेअर करा आणि जी कडाल बेल आयकॉन घंटे ते दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, आजचं जे सोनहिरा केसरी मैदान झालं ते मैदान खऱ्या अर्थानं गाजवलं ते म्हणजे टीटवी आणि दुसरं कुठलं सुंदर ना, आदत किंग सुंदर. म्हणजे अ, दादा नमस्कार, नमस्कार. परिचय द्या तुमचा.
माझं नाव निखिल संभाजी कमळ फलटण, प्रिन्स आतिश पाटील चिंचपाडा पनवेल, ह्या दोघांच्या नावानं बैल पळतो.
हा. हा. हम्म. हम्म.
सुंदर आदत आहे, आदत ओपन मध्ये पळला, एक नंबर आम्ही केले.
हम्म. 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 तुमचा सुंदर आहे का?
हा,
अ, दादा काय सांगचाल म्हणजे आजचं कसं झालं मैदान?
एक नंबर मैदान झालं आणि आमची गाडी बी एक अतिशय सुंदर पळाली आणि एक नंबर गाडीने केला, आम्हाला लय आनंद झाला.
हम्म. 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 दादा काय म्हणजे रती महारथी होते त्यात वासराने आदत असून एक नंबर केला.
आम्हाला गॅरंटी, आम्हाला फक्त गॅरंटी, बैल लागला की आम्ही कोणाची गाडी मारू शकतो, आम्हाला गॅरंटी तेवढीच आहे बस.
हा. हम्म. अ, दादा कु- वासरू कुठून घेतलेलं वासरू?
आम्ही माळशिरसमधून घेतलेलं.
हम्म. माळशिरस. अ, दादा काय सांगचाल म्हणजे वासरू एवढं पळतंय, काय त्याला पायऱ्याला असेल, कशाला अडचण काय?
कायच अडचण येत नाही पायऱ्याला त्याला, कारण की आपण पै- एक नंबरातच पळवतोय त्याला, त्यामुळे काय अडचणच येत नाही.
हम्म. कोण कोण सहकार्य असतं वासरा संग दादा?
सहकार्य आमचं दादा ड्रायव्हर आहेत, सोमा ड्रायव्हर आहेत, बंटी ड्रायव्हर आहेत, परवीन जाधव आहेत, मयूर शेठ संतोष आहे, आमचा अमोल आहे डिस्कसचा, अनिकेत वरपडे, किरण गोरमुळे, आमचे सगळे सहकारी मित्र आमचे स- आहेत.
हम्म. हम्म. सगळा सुंदर ग्रुप. हम्म. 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 दादा काय काय म्हणजे टीटवी पण एक चांगला बैल आहे नावाजला, कसं नियोजन लावले लागले टीटवी?
एक नंबरातला बैल आहे, नावातला बैल आहे, काय अडचण नाही. नियोजन आम्ही दादांना लावलं सुटण्याच्या अतिशय संघ फोन करून नाही का कॉन्टॅक्ट.
हम्म.
मागल्या वेळेस बी आम्ही किवळ्याला पळवलो, तिथं बी पाऊस झाल्यामुळे मैदान झालं नाही.
हम्म. हम्म.
आता ह्या मैदानात योगायोग आला आणि आम्ही एक नंबर केले.
हम्म. अ, दादा काय म्हणजे कशी गाडी पाहिली गट सेमी आणि फायनल?
गाडी एक नंबर पळाली. आम्ही गट काढला चार नंबर तासा, तीन नंबर तासाने, सेमी आम्ही सात नंबर तासाने कडेनं पळलो आणि फायनल आम्ही चार नंबर तासाने पळलो.
हम्म. हम्म.
एक नंबर गाडीने केले, काय अडचण नाही.
अ, दादा कोण कोणत्या मैदानात राहिला हो सुंदर आपला?
आपला बैल मुंबईत सगळ्या पाहिजे तसल्या टॉपच्या शर्ती केल्या त्या, इकडे बी बैल राहिलाय आपल्या ह्याला सिद्धेश्वर कोरोगीला म्हणा, ह्याला कोरेगावला म्हणा, ह्याला राहिलेला बोरला, नेरा नेर बोरला एक नंबर केले त्या मागल्या एकदा.
हम्म. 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 आज गाडी कोणी आहे?
गाडी आमचा दादा ड्रायव्हर.
दादा ड्रायव्हर. मित्रांनो आहे ना आपल्यासोबत अ, नियोजन करणारा सोमा ड्रायव्हर आहे.
घरचा ड्रायव्हर आहे आमचा चांगला लाडका.
अ, सोमा ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगचाल आज म्हणजे रती मारुती होतं तरी वासरानं तुमचं असेल तुमच्या टीमचं नाव राखलं.
नाही, गाडी चांगली पडली गट सेमी फायनलला पण.
हम्म.
नाही, गाडी सुंदर अशी दादांना आणली, कारण मागच्या वेळी पावसामुळं न य- काय फायनल झाला नव्हता, तेव्हा एक नंबरचा मानकरी मी ठरलो होतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ह्या वर्षी माझा भाऊ ठरला एक एक नंबरचा मानकरी, तेव्हा मला लय खूप आनंद आहे. दोन वर्षात आम्ही दोघांना पण एक एक नंबर केलं, त्यातच मी आनंदात आहे.
हम्म.
आणि महत्त्वाचं म्हणजे ओपनच्या मैदानात आदत वासरू राहायचं म्हणजे ही लय आटातटीचा सामना असतात, कारण की मग पायऱ्या पायऱ्या कसं होतं, आदत वासरू म्हणल्यावर तुम्हाला तर माहिती आहे अख्ख्या महाराष्ट्राला पायऱ्या कसं होतात की आदत वासराला कोण बैल देतं कोण नाही देत.
हम्म. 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 हम्म.
पण आता हे निखिलनं सगळं नियोजन आज केलं होतं, स्वप्नील दादांना केलं होतं, त्यामुळे आज गाडी इथं आम्ही हाणली.
हम्म. हम्म.
सुंदर अशी गाडी पडली, सुंदर सुंदर अशी गाडीने एक नंबर केला आणि सुट्टाच केला एक नंबर.
हम्म. अं, दादा काय हो म्हणजे अं, आदत वासरासनी ओपनच्या मैदान पैरे देत नाही ते, पण तुम्हाला चांगला बैल मिळाला आणि वासरानं मित्रांनो करून धावलं की तो बिन पोहतोय.
शंभर टक्के आम्हाला विश्वासच आहे ना हो. वासरू एकदा वासराला बैल लागला म्हणलं नाही, शंभर टक्के गाडी पळणार आहे आम्हाला इच्छित.
हम्म.
फक्त वासराला बैल शेवटपर्यंत टिकला पाहिजे एवढंच आमचं ध्येय.
हम्म. हम्म.
वासराला बैल टिकला म्हणजे आम्ही कुणाची पण गाडी मारू शकतो.
हम्म. दादा काय हो म्हणजे आदत मध्येच एवढा पळतोय, भविष्य कसं असणार ड्रायव्हर तुम्ही म्हणजे आहे ना?
शंभर टक्के भविष्य त्याचं ना शंभर टक्के चांगलं असणार.
हम्म.
एक सण एक टक्के शंभर टक्के सुंदर पुढचं भविष्य ना एक नंबरमध्ये वासरू पळणार तुम्हाला. कारण आताच बघा की तुम्ही चिखल पण आता पाऊस पण झाला होता, चिखलात वासरू कडनं पडलं, वाच सात नंबर तासानं पण सीमेला पडलं.
हम्म. हम्म.
सुंदर अशी पडली गाडी, बाहेरनं पडली आमची सीमेला आणि फायनलला चार नंबर तासानं पडली.
दादा हा. अं, द- अं, दादा काय वासरा पाहण्यानंतर काय काय चर्चा कशी आहे आता का?
आता चर्चा अख्ख्या महाराष्ट्रात सगळ्या दिसलेलंच आहे वासरू कसं पडलंय कसं नाही.
हम्म.
आपण सांगण्याऐवजी अख्ख्या महाराष्ट्र बघत असतं सगळं लाईव्ह व्हिडिओ, पण अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे वासरू कसं पडलं कसं नाही.
हम्म. हम्म.
आपण सांगण्यातले म्हणजे आपलं बैल पडलं म्हणून आपण सांगण्यातले प्रोत्साहन माणसं देत नाहीत.
हम्म.
अख्खं महाराष्ट्र बघतं बाबा हे वासरू असं पडलंय की अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे मग वासरू कसं पडतंय कसं नाही, त्यामुळे चर्चा होतेच सगळी.
हम्म. हम्म. तर मित्रांनो आहे ना आपण दादांकडे पिन जाऊया. दादा नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार, माझं नाव दादा ड्रायव्हर डबळ.
हम्म. मित्रांनो ड्रायव्हर आहेत. ड्रायव्हर कशी गाडी पळाली आज काय?
गाडी मस्त पळाली.
हम्म.
गाडी गटाला थोडीशी कमी पळाली होती.
हम्म.
गाडी सेमीकडनं काढला सात नंबर तासावनं.
हम्म.
त्याच वेळेस म्हणजे एक अंदाज लागला होता की गाडी आज एक नंबर करणार.
हम्म.
गाडीने एक नंबर केलं.
दादा आहे ना मैदानात खूप चर्चा होती गटाला पिन एक आजच वासरान धुमाकूळ घातला आणि सेमीला काय ग- वासरान सुट्टाच काढला आहे ना.
हो हो, कडनं सेमी सुट्टाच काढला वासरा.
हम्म. दादा आहे ना मित्रांनो आपण खूप लांब असतो ही सगळी, पण ड्रायव्हर खूप जवळ असतात. कसं आहे वासरू पळायला काय?
वासराचं काय नाही, वासरू पहिल्यापासून जसं आम्ही घेतलंय तसं वासरू पळतंय का आणि जसं घेतलंय तसं मी जाणतो वासरू, त्याचा काय विषय नाही.
हम्म.
ज्या दिवशी त्याला ज्या ज्या दिवशी बैल पुरले त्या त्या दिवशी वासरानं चांगल्या चांगल्या टॉपच्या गाड्या मारल्या, त्याचा काय विषय नाही.
मित्रांनो आहे ना वासरू असून त्याला बैल पुरत नाही ड्रायव्हर काय सांगता?
हो, त्याची म्हणजे एक अशी गती आहे त्याला की फोंड दोन्ही खांदे आतनं पळतोय आणि त्याच्या अंगावली शेजारची गाडी त्याला पास व्हायला लागली की त्याला काय त्याचा म्हणजे स्पीड त्याचं त्याला सहन होत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे शेजारचा बैल त्याला काय टिकत नाही.
हम्म.
त्यानं गाडी ओढायला सुरुवात केली की शेजारचा बैल काय ना काय तरी करतो, पण ज्या दिवशी त्याला शेजारचा बैल टिकतो त्या दिवशी ते वासरू गाडी मारतो, असा विषय आहे.
ड्रायव्हर आहे ना तुम्ही या बैलगाडी क्षेत्रात कायम असता, कसं भविष्य कसं?
ह्या वासरा सुंदरचा.
वासरू आहे ना, आता आदतला एवढं नाव केलंय त्यानं, अजून ओपनला भरपूर भरपूर पुढलं लय त्याचं मोठं म्हणजे लक्ष आहे, लय नाव करणार आहे अजून तो.
हा. हम्म. हम्म. दादा काय म्हणजे आदत वासरा आहे ना, अं, माणसं नियोजन करत नाही ते ओपनच्या मैदानात पळवायचं, तर तुम्ही कसं लावलेलं ओपनच्या मैदानातच पळवायचं वासरा?
हो, आम आम्ही जसा कोण पळायला लागला तसं एक तुम्हाला सांगतो, अं, आजचं नियोजन तुम्ही आम्ही दादांनी लावलं.
हम्म.
अं, किवळ्याच्या मैदानात हीच गाडी पळाली होती, त्याचा काय विषय नाही. तिथं ग पावसामुळे सेमी झालं नाही ते.
हम्म.
आणि आज इथं संपर्क आला म्हणजे नाही का, आज इथे एक नंबर केलं.
हम्म.
आणि वासरू पळावताना आम्ही पहिल्यांदा पळावलं, दोन मैदान आदतला पळालं, त्यावेळेस एक मैदान राहिलो, मार
हॅलो.
बोल की.
खाल्ला होता एक मैदानला.
हम्म.
आणि त्यानंतर न परत न वासरू आम्ही आदतला हाणलंच नाही,
धन्यवाद धन्यवाद.
हम्म.
डायरेक्ट आम्ही ओपनलाच पळतोय. वासरू जायला तिथं गट काढत होतो
हम्म. तर मित्रांनो आहे ना, खूप मोठी मुलाखत झाली असेल. अं, परत आपण कधी तर त्यांची घरी जाऊन मुलाखत घेऊया.
येतो.
दादा धन्यवाद.
हो, या की बिंदास.
धन्यवाद.
बैल राहिलाय आपल्या ह्याला सिद्धेश्वर कुरवलीला म्हणा, ह्याला कोरेगावला म्हणा, ह्याला राहिलेला आहे.
हम्म.
बोरला नेरा नेर बोरला एक नंबर केलाय त्या मागल्या एकदा.
आज गाडी कोणी आहे?
गाडी आमचा दादा ड्रायव्हर.
दादा ड्रायव्हर. मित्रांनो आहे ना, आपल्यासोबत अं, नियोजन करणारा सोमा ड्रायव्हर आहे.
घरचा ड्रायव्हर आहे आमचा चांगला लाडका.
अं, सोमा ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगचाल आज म्हणजे रती मारुती होतं तरी वासरानं तुमचं असेल, तुमच्या टीमचं नाव राखलं.
नाही, गाडी चांगली पडली गट सेमी फायनलला पण.
हम्म.
नाही, गाडी सुंदर अशी दादांना आणली, कारण मागच्या वेळी पावसामुळं न- य- काय फायनल झाला नव्हता, तेव्हा एक नंबरचा मान.
हम्म. हम्म.
अजून तो.
हम्म. दादा काय म्हणजे आदत वासरा आहे ना, अं, माणसं नियोजन करत नाही ते ओपनच्या मैदानात पळवायचं, तर तुम्ही कसं लावलेलं ओपनच्या मैदानातच पळवायचं वासरा?
हो, आम आम्ही जसा कोण पळायला लागला तसं एक तुम्हाला सांगतो, अं, आजचं नियोजन तुम्ही आम्ही दादांनी लावलं.
हम्म.
अं, किवळ्याच्या मैदानात हीच गाडी पळाली होती, त्याचा काय विषय नाही. तिथं ग पावसामुळे सेमी झालं नाही ते.
हम्म.
आणि आज इथं संपर्क आला म्हणजे नाही का, आज इथे एक नंबर केलं.
हम्म.
आणि वासरू पळावताना आम्ही पहिल्यांदा पळावलं, दोन मैदान आदतला पळालं, त्यावेळेस एक मैदान राहिलो, मार
हॅलो.
बोल की.
खाल्ला होता एक मैदानला.
हम्म.
आणि त्यानंतर न परत न वासरू आम्ही आदतला हाणलंच नाही,
धन्यवाद धन्यवाद.
हम्म.
डायरेक्ट आम्ही ओपनलाच पळतोय. वासरू जायला तिथं गट काढत होतो.
हम्म. तर मित्रांनो आहे ना, खूप मोठी मुलाखत झाली असेल. अं, परत आपण कधी तर त्यांची घरी जाऊन मुलाखत घेऊया.
येतो.
दादा धन्यवाद.
हो, या की बिंदास.
धन्यवाद.